जीवनाशी नका करू खेळ, एक एक
एक एक जीवन अनमोल.
एकशे बाराला फोन करायचा आहे.
बर बर.
लोक व्हिडिओ काढतात, फोटो काढतात, तसं न करता आपल्याला त्यांना ज्यांचा ऍक्सिडेंट झालाय त्यांना मदत करायची आहे.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशासाठी तयार केलेल्या
माझ्या देशासाठी तयार केलेल्या
मोटर वाहन कायद्याचा मला अभिमान आहे.
मोटर वाहन कायद्याचा मला अभिमान आहे.
त्या कायद्याची अंमलबजावणी
त्या कायद्याची अंमलबजावणी
करण्याची पात्रता माझ्या अंगी यावी
करण्याची पात्रता माझ्या अंगी यावी
म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
म्हणून मी सदैव प्रयत्न करेन.
मी रस्त्याने चालणाऱ्या पादचाऱ्यांचा
मी रस्त्याने चालणाऱ्या पादचाऱ्यांचा
व इतर वाहन चालकांचा
व इतर वाहन चालकांचा मान ठेवीन
मान ठेवीन व प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
व प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
मोटर वाहन कायद्यामध्ये
मोटर वाहन कायद्यामध्ये
अंतर्भाव असलेल्या
अंतर्भाव असलेल्या
सर्व नियमांचे आणि चिन्हांचे
सर्व नियमांचे आणि चिन्हांचे पालन करीन.
पालन करीन. दुचाकीसाठी हेल्मेट
दुचाकीसाठी हेल्मेट
व चार चाकीमध्ये बसल्यावर
व चार चाकीसाठी बसल्यावर
सीट बेल्टचा वापर करीन.
सीट बेल्टचा वापर करीन.
वाहन चालविताना
वाहन चालविताना
मोबाईलचा वापर करणार नाही.
मोबाईलचा वापर करणार नाही.
सर्व वाहन चालकांचे कल्याण,
सर्व वाहन चालकांचे कल्याण, सुरक्षा
सुरक्षा आणि त्यांची समृद्धी
आणि त्यांची समृद्धी
ह्यातच माझे सौख्य सामावलेले आहे.
यातच माझे सौख्य सामावलेले आहे.
जय हिंद.
जय हिंद.
धन्यवाद.
मी पण एखादी कार्यक्रमामध्ये मी स्वतः पण सहभाग घेतला होत्या. म्हणजे या नाटक्या होत्या, नाटक्या पाहायला खूप सुंदर नाटकाचे कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. म्हणजे तुम्ही मनापासून तुम्ही खूप श्रमा घेतला या कार्यक्रमामध्ये. खरोखरच म्हणजे पब्लिकला इन्व्हॉल्वमेंट करून घेतलेलं आहे. त्याच्याबद्दल जळगाव पोलिसांतर्फे आपल्याला खूप आभार व्यक्त करत आहे. आणि या कार्यक्रमामध्ये यशस्वी पार पडण्यासाठी योगदान दिलेलं आमचं ट्रॅफिक ए पी आय त्यांचा पूर्ण सहकार्य, पूर्ण कॉन्स्टेबल आणि सर्व अधिकारी आणि आर टी ओ डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी यांना देखील मी अभिनंदन करतो. एखादी शहरात घेतलं गेलं म्हणजे सुरुवातीला म्हणजे शहरा शहरात गेल्यानंतर ही किती कल कल्चर्ड आहे, किती सिव्हिलाइज्ड आहे, किती पुरोग पुरोगामी शहर आहे बघायला म्हणजे एकदम उतरल्याबरोबर म्हणजे कोण ट्रॅफिक रूल्स कसं पाळते ते बघूनच आपल्याला समजते. जर कोणी कारवाई करत असतील त्यांना कोणी म्हणजे चांगलं म्हणणार नाही, जास्तीत जास्त शिव्याच देणार आहे. म्हणजे आपल्या लोकांनी जर कॉन्स्टेबल जर कोणी पाहिलं रोडवर उभा असते, म्हणजे काही लोकांनी मी इथं जळगावला आल्यानंतर बी पाहिला, का काही लोकांनी रुमाल घालून दिवसभर उन्हात व उभा उन्हात उभा राहून काम करत असते, खूप मेहनत घेत असतात.
नियमांचं पालन करण्याबाबत त्यांनी जनजागृती केली, विद्यार्थ्यांना माहिती दिली. आदरणीय एस पी सरांच्या हस्ते आपण त्यांना सन्मानित करतो आहोत. यानंतर मुजफ्फर अली सय्यद यांना मी आमंत्रित करू इच्छिते. सन दोन हजार तेवीस मध्ये मोटर वाहन कायद्याअंतर्गत आठशे अठ्ठावीस केसेस करून यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. आमंत्रित करूया पोलीस कॉन्स्टेबल मुबारक सिकंदर देशमुख यांना. जळगाव शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने अतिसंवेदनशील ठिकाणी मुख्य रस्त्यावर एकशे पाच सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेत. त्याच्यासाठी नेत्रम विभाग कार्यान्वित करण्यात आलेला आहे आणि त्या अंतर्गत त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. आमंत्रित करूया पोलीस कॉन्स्टेबल किरण मराठे यांना. शहर वाहतूक शाखेतील पोलीस अंमलदार यांनी M I D C police स्टेशनच्या अंतर्गत जिल्हापेठ जिल्हापेठ पोलीस स्टेशनकडील जे गुन्हे आहेत किंवा चोरीला गेलेल्या मोटरसायकल या गुन्ह्यांचा शोध घेतलेला आहे. त्यांना आपण त्यांच्या कामगिरीसाठी प्रशस्तीपत्र देऊयात. आणि यानंतर एक विशेष सत्कार आपल्याला करायचा आहे. मगाशी ज्यांनी या ठिकाणी स्वरचित असा पोवाडा सादर केला तर त्या लोकशाहीर सखाराम प्रतिष्ठानचे हे जे कलावंत आहेत यांना आपण सन्मानित करणार आहोत. दोघंही जोशी बंधू संदीप आणि संग्राम. विनंती आहे आपण या दोघांना सन्मानित करावं. हा विशेष सत्कार आजच्या या प्रसंगी या मंचावरती.
आज रस्ता सुरक्षा अभियानाचा निरोप समारंभ जळगाव पोलीस मुख्यालयामध्ये यशस्वीने पार पडलेला आहे आणि या महिनाभरात रस्ता सुरक्षा अभियानमध्ये अनेक कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. त्या कार्यक्रमामध्ये प्र प्रत्येक स्कूल, कॉलेज आणि मुलांना काही स्पर्धा, अनेक स्पर्धा लावण्यात आल्या होत्या. त्यांनी त्याच्यासोबत अनेक ना रस्त्यावर पण ड्रामा पण केलेले आहे आणि लोकांपर्यंत ट्रॅफिक रूल्स पालन करण्याची काय त्यांचं इम्पॉर्टन्स आहे, त्या इम्पॉर्टन्स पण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न देखील झालेला आहे. आणि हीच मी सर्वांना हीच आवाहन करू इच्छिते की ट्रॅफिक रूल्स पाळावी आणि ही ट्रॅफिक रूल्स पाळणं आपल्या श्रेयासाठीच आहे. पोलिसां पोलिसांनी जे काही एन्फोर्समेंट करायचे प्रयत्न करतायत, पोलिसांचाही सर्व एन्फोर्समेंट प्रयत्न आपल्या श्रेयासाठीच आहे. आणि दरवर्षी देशभरात एक लाख सत्तर हजार लोक जवळपास हे ट्रॅफिक ॲक्सिडेंटमुळे मरण पावतात आणि जरी ट्रॅफिक रूल्स पाळलं, निश्चित ट्रॅफिक ॲक्सिडेंट कमी होण्याची, ट्रॅफिक ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. निश्चित तुम्ही लोकांनी सर्व ट्रॅफिक रूल्स पाळावे, स्पीड लिमिट जे काय आहे ती फॉलो करावी, हेल्मेट प्रत्येक ठिकाणी बाईक बाईकवर जाताना हेल्मेट घालावी, सीट बेल्ट घालावी आणि आपल्या गाडीचं कंडिशन काय आहे दर दरवेळी पिरियडिकली चेक करून घ्यावी. गाडीचे जेवढे कॅपॅसिटी आहे तेवढ्याच कॅपॅसिटीमध्ये लोक बसून गाडीचा प्रवास करावी, असे मी सर्व लोकांना जल जळगावच्या जनतेला मी आवाहन करू इच्छितो.